मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक मंडळाने एस एस सी बोर्ड परीक्षा दोन हजार चोवीसचा निकाल नुकताच जाहीर केला. या परीक्षेमध्ये आत्मगिरी माध्यमिक विद्यालयाचा शंभर टक्के निकाल लागला असून उज्ज्वल यशाची परंपरा कायम राखली. शैक्षणिक वर्ष दोन हजार तेवीस आणि चोवीस मध्ये म्हसवड येथील क्रांतीवीर शैक्षणिक संकुल अंतर्गत आत्मगिरी माध्यमिक विद्यालयातील इयत्ता दहावीच्या वर्गाची उज्ज्वल यशाची परंपरा कायम ठेवीत एस एस सी बोर्ड परीक्षेचा निकाल शंभर टक्के लागला. या शाळेतील प्रथम तीन क्रमांक पुढील प्रमाणे: प्रथम क्रमांक कापसे सुयश विजय चौऱ्याण्णव टक्के, द्वितीय क्रमांक खाडे धनराज नामदेव ब्याण्णव पूर्णांक वीस टक्के, तृतीय क्रमांक राऊत अर्चिता गणेश नव्वद पूर्णांक ऐंशी टक्के आणि गुरव अस्मिता अशोक नव्वद पूर्णांक ऐंशी टक्के गुण संपादन करून उज्ज्वल यश मिळवले. विद्यालयातील एकूण एकोणसाठ विद्यार्थी प्रविष्ट झाले होते. त्यापैकी नव्वदच्या वर आणि सहा विद्यार्थी पंच्याहत्तर टक्केच्या वर, अडोतीस विद्यार्थी तर पंधरा विद्यार्थ्यांनी प्रथम श्रेणीचे गुण संपादन केले. हे वैशिष्ट्यपूर्ण आहे. सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे संस्थेचे अध्यक्ष कृषीरत्न प्राध्यापक विश्वंभर बाबर, सचिव सौ सुलोचना बाबर, उपाध्यक्ष ॲडव्होकेट इंद्रजित बाबर, संचालक शरयू बाबर देवकर, तात्यासाहेब अवताडे, मुख्याध्यापक अनिल माने, सर्व मार्गदर्शक, शिक्षक वर्ग तसेच क्रांतीवीर शैक्षणिक संकुलातील सर्व विभाग प्रमुख, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी तसेच पालक आणि सर्वांनी गुणवंत विद्यार्थ्यांचे अभिनंदन करून भावी वाटचाली शुभेच्छा दिल्या. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे मलवडे. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.